नमस्कार, भोसले शंभूराजे विरवडे, तालुका कराड, आमच्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. आगाने चाळ विरवडे येथील आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊया. मगाशी चंद्रकांत दादा मदनेंनी कॉन्क्रिटीकरणाबद्दल सांगितलं, आता नागरिकांच्या प्रतिक्रिया. मावशी, आपलं नाव काय?
आगाने, आशा आगाने, आशा अशोक आगाने.
तुम्ही इथं झालेल्या विकास कामांबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करावी अशी आमच्या चॅनलची अपेक्षा आहे.
मी आशा अशोक आगाने. आमचे चंद्रकांत मदने यांनी आमच्या इथं छानपैकी काम केलेलं आहे.
हां,
बौद्धविहार सभा मंडप आज बांधलेला आहे.
बौद्धविहार सभा मंडप बांधलेला आहे, आपण पाहू शकता चांगल्या पद्धतीनं.
आणि आता सध्या कॉन्क्रीटचं काम चाललेलं आहे. तिन्ही चाळी
पलीकडं तिन्ही चाळींमध्ये कॉन्क्रीटचं काम चाललेलं आहे.
चालू आहे.
इथं नागरिक आहेत, चंद्रकांत दादा मदन्यांचे चाहते
आमच्यासाठी जास्त सहकार्य करतात चंद्रकांत मदने. आमच्यासाठी भरपूर लक्ष आहे त्यांचं.
आणि चाहते वर्गांपैकी मी सुद्धा चंद्रकांत दादा मदने यांचा एक चाहता आहे. त्यांची कामं प्रत्यक्षात काम करून घेणं, क्वालिटीचं काम होणं, इथं ग्रामस्थ तुम्ही बघू शकता किती फॅन फॉलोईंग आहे चंद्रकांत दादा मदने यांना, कारण कामं केलेली आहेत ऑन ग्राउंड त्यांनी. त्यामुळं युवा वर्ग, इथं तरुण मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेऊया.
नमस्कार, मी संदीप लोंढे. जेव्हापासून गेले 10 ते 15 वर्ष झालं मदने दादांच्या मार्गदर्शनाखाली या येत्या 5 वर्षाच्या काळात MECB असेल, दत्तनगर असेल किंवा वार्ड क्रमांक 4 असेल, कधीही कुठल्याही कामाची दखल या ठिकाणी घेतलेली नसेल. मग संडास बाथरूम असू दे, कॉन्क्रीट करून असू दे किंवा लाईटचा प्रश्न असू दे, जवळजवळ ह्या विरवडे गावात भरपूर विकास असा चंद्रकांत मदने दादा यांनी केलेला आहे. 25 ते 50 वर्ष झाले इथं आमचं राहणीमान आहे.
70-80 वर्ष झाले.
70 ते 80 वर्ष कधीही इथं कधी कुणी दखल घेतली नाही. पण आज प्रत्येक वार्डा चाळीमध्ये 3 चाळी आहेत, त्या 3 चाळीमध्ये आज कॉन्क्रिटीकरणाचं काम पूर्ण होतंय. तरी आमच्या मातंग व बौद्ध समाजाच्या वतीनं चंद्रकांत दादा यांचं मनपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतो आणि त्यांनी असंच आमच्याकडे, आमच्या समाजाकडे लक्ष द्यावं ही व्यक्त करतो, थांबतो.
धन्यवाद सर्वांचे. मला आमच्या चॅनेलच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की हा चॅनेल कोणताही राजकीय पक्ष, पार्टी याच्या पलीकडे जाऊन जे गोरगरीब कष्टकरी यांच्यासाठी जे काम होतं आहे, आपण अजून एक यांची प्रतिक्रिया. तुमचं नाव दादा?
अनिल कांबळे. गेले
अनिल कांबळे दादांची प्रतिक्रिया घेऊया.
गेले 70-80 वर्ष झाले ह्या चाळीकडे कुणी लक्ष दिलं नव्हतं. संडाची सोय नव्हती, रस्त्याची सोय नाही, गटाराची सोय नाही. चंद्रकांत मदने यांच्या गेल्या 10-15 वर्षापासून त्यांनी या चाळीत लक्ष घातलं, रस्ते केले, संडास केले आणि सभामंडपाचं काम झालेलं आहे.
अशा रीतीने त्यांनी या तिन्ही चारही चाळीत विकास कामाला त्यांनी चांगली साथ दिलेली आहे. अशीच इथून पुढे त्यांनी साथ द्यावी. आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या मागे आहे.
त्यांच्या पाठीमागे.
जय.
धन्यवाद दादा. आपण पाहू शकता कशा प्रकारे उत्स्फूर्तपणे लोक प्रतिक्रिया देत आहेत. झालेलं काम हे लोकांच्या मनावर त्या कामांनी राज्य केलेलं आहे आणि अर्थातच काम करणारे लोकनेते चंद्रकांत दादा. इथंच या ठिकाणी आपण थांबूया. असेच अजून लोकसेवाभावी कार्य पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र बहुमताने करा. धन्यवाद. जय हिंद.